अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला बबनदादा शिंदेचे चिरंजीव रणजीत शिंदे यांनी दांडी मारली. आता यावरून चर्चांना ऊत आलाय. शरद पवारांच्या लोकसभा निवडणुकीतील करिश्माई जादूचा धसका माढ्याच्या शिंदे कुटुंबियांनी घेतल्याचं बोललं जातंय. शरद पवारांची साथ सोडल्यानं माढ्यामध्ये अजित पवारांविरोधात मोठा रोष आहे. हा रोष आपल्या अंगी लागू नये यासाठी रणजीत शिंदे अजित पवारांपासून चार हात लांब राहण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. मंडळी, काय घडलंय ते सविस्तर पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली तेव्हा बबन शिंदेंनी अजित पवार गटासोबत जाणं पसंत केलं. शिंदेच नव्हे तर मोठा गट हा अजित पवारांसोबत गेला. शरद पवारांनी राहिलेल्या थोड्या नेत्यांसोबत कार्यकर्त्यांना चार्ज करत लोकसभा निवडणुकीत आपणच वस्ताद असल्याचं दाखवून दिलं. वस्तादाचा हिसका पाहून अजित पवारच नाही तर त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक नेत्यांनी धसका घेतलाय. त्यांचं टेन्शन वाढलंय. लोकसभा निवडणुकीत मतदार शरद पवारांच्या पाठीमागं राहिल्याचं दिसून आलं. माढ्यात तर शरद पवारांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांना विक्रमी मतदान मिळालं. माढ्यात तुतारी फेमस झाली. यामुळे त्याचा धसका आता शिंदे कुटुंबियांनी घेतलाय. बबनदादा शिंदे यांनी मी निवडणूक लढवणार नाही, माझ्या जागेवर मुलगा रणजित हा निवडणुकीच्या रिंगणात उभा राहील असं जाहीर केलं. पण रणजीत शिंदे हे अजित पवारांच्या घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक नसल्याचं चित्र आहे. रणजीत शिंदे यांच्यासाठी बबनदादांनी शरद पवारांची देखील भेट घेतली, पण शरद पवारांनी त्यांना आमच्याकडून तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही असं स्पष्ट सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे पवारांची तुतारी शिंदेंना मिळणार नाही हे जवळपास फिक्स झालं. शिंदे कुटुंब अजित पवारांच्या घड्याळावर लढण्यासाठी इच्छुक नाही, ते अपक्ष लढण्याच्या मनस्थितीत आहेत. यामुळे अजित पवारांनी थेट इच्छुक उमेदवार अभिजित पाटलांना फोन केल्याची माहिती समोर येते. यात त्यांनी शिंदे पिता पुत्र हे व्हायबल झालेत, ते कधीही कल्टी मारू शकतात, त्यामुळे तुम्ही आमच्या घड्याळावर निवडणूक लढा असा निरोप दिल्याचं बोललं जातं. पण अभिजीत पाटील देखील घड्याळावर लढण्यासाठी इच्छुक नाहीत, ते स्वतः तुतारीसाठी प्रयत्नशील आहेत. अशात दुसरीकडून माढ्यासाठी मोहिते पाटलांनी देखील जोर लावलाय. यामुळे कोण कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळवतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असं असलं तरी वस्तादाच्या डावानं अजित पवारांसह शिंदे व्हायबल झालेत अशी चर्चा आहे.